मेरा तुम्हारा हिसाब किताब बराबर और आज से तुम्हारी नौकरी बंद, खत्म।
हम मेहनत करते हैं मगर लोग नहीं समझते, तो हम क्या करें? हमें एक मौका और दीजिए।
अब तुम सुन सकते हो ना, लोगों को कुछ बता सकते हो और कहते हो मौका दो। तुम्हें भीख मांगने के अलावा और कोई चारा नहीं। ये भीख समझ कर रख ले और दफा हो जाओ यहां से।
मूक बधीर माणसाची परिस्थिती म्हणजे एखाद्या मुक्या जनावराप्रमाणे त्याच्या वेदना दुसऱ्यापर्यंत पोचवीपर्यंत पराकाष्ठा त्याला करावी लागते. अशाच शेजारच्यांनी त्याला धारेवर धरून मारबडो करून गळा दाबल्याचा प्रकार khanapur तालुक्यातील पडळवाडी येथे घडला आहे. अशा प्रकारची निंदनीय घटना घडणे मनुष्याच्या जातीला काळीमा फासल्यासारखेच आहे. khanapur तालुक्यातील नंदगड हद्दीमध्ये असलेले हलशीपासून थोड्याच अंतरावर असलेले पडलगा गाव, हे गाव इतकं फेमस आहे. ह्या ठिकाणी आयुर्वेदिक दिलं जातं. हाडं तुटले तर जोडण्यासाठी त्याचा उपाय म्हणून इथं आयुर्वेदिक दिलं जातं. सांधेदुखीसाठी औषध दिलं जातं. असं हे गाव प्रसिद्ध गाव. ह्या गावामध्ये बांधिलकी एक जमान्यामध्ये बघितली जात ब-, बा-, पाहायला मिळत होती. शेजारी पाजारी एखाद्या घरात नसेल तर महिना महिना त्यांना देऊन मदत करत होते. अशाच या गावामध्ये आज एक विचित्र प्रकार घडलेला आहे.
दिगंबर देसाई हा बधीर आणि मुका अशा युवकावर शेजाऱ्याने जीवे मारण्यास मरेपर्यंत हल्ला केलेला आहे. कारण क्षुल्लक असं वारंवार वारंवार धमकी देणे, वारंवार मारहाणी करणे असा प्रकार घडत होता. गावातील काही प्रतिष्ठित व्यक्तींनी वारंवार हे भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला, पण काल अति झाल्यामुळं ह्यांना एम एल सी करून एफ आर करावा लागला आहे. तर अधिक माहिती जाणून घेऊया त्यांच्या पत्नींच्याकडून की काय घडलं, विशेष असं काय घडलं, काय झालं आहे ताई?
सकाळी रोजच्याप्रमाणे माझे आले दिगंबर देसाई.
नाही नाही एक मिनिट, तुमचं नाव सांगा. काय घडलं, काय असं काय
हो हो पाचही जणांनी
म्हणजे कसे काठी घेऊन मारले काय, कशा लत्या बघत्या कुठं कुठं मारले?
लाता बुक्क्याने मारले, काट्या भिगून. एकट्या एकट्याने त्यांचं नरडं दाबलेलं आणि त्या असलेल्या चौघांनी ह्यांना का नाही लाता बुक्क्या गुण पुऱ्या अंगाला मारलेत बघा त्यांच्या.
मग त्यांना हे बोलता येतं का?
बोलता येत नाही त्यांना, त्यांना ऐकू पण येत नाही. मी त्यांना बरेच वेळा सांगितलं, तुमचं काय भांडण आहे ते तिथं सांगा तुम्ही पंचातनं. मागं त्यांनाच आमच्याकडे पाठवून दिलेलं, आम्ही कंप्लेंट करतो म्हणून नको म्हटलं आहे. त्यांच्याकडे सांगा म्हणजे तिथं सांगितले नाही, यांना मारले, बोलायला येत नाही. मी प्रत्येक वेळेला सांगतोय, काय असेल तर सांगा त्यांना जाऊन म्हणतोय, तर ह्यांनाच आम्हाला धमकी देतात प्रत्येक वेळेला.
मग आता तुम्ही काय मग आता तुम्ही एम एल सी वगैरे केला काय? सरकार दवाखान्यात दाखवला का?
हा ओके, दाखवलोय, काल दाखवून आलो, पण त्यांना त्याने आम्हाला रिसीट दिले नाहीत.
ते पोलीस स्टेशनला देतात ते.
हा पोलीस स्टेशनला देतो म्हटले आणि फोटो काढून घेतो म्हटले, ते पण नको म्हटले.
मग गुन्हा दाखल करतो म्हणून सांगितलेत.
हा त्यांनी देतो म्हटले आणि आम्ही हे देऊन आलोय त्यांच्याकडं.
काय काय शिवी दिले तुम्हाला? शिवी शिवीगाळ दिले म्हणून सांगण्यात आलं. काय शिवीगाळ म्हणजे कशा पद्धतीने शिवीगाळ दिली त्यांनी?
ह्यांना
हां, त्यांना काय शिवी दिले त्यांनी?
ह्यांना का नाही ते झाड तोड म्हटल्यावर का नाही हे तुझा लवडा तोडतो म्हटले ह्यांना. हो हो प्रत्येक वेळेला तीच शिवी आहे त्यांची.
अशा पद्धतीने झाले. आणि
तुला दाखवतोच, तुला तुझं हेच करतो म्हणायले त्यांनी प्रत्येक गोष्टीला.
ठीक. आता
आम्हाला बघा यात माझ्या नवऱ्याला मेन म्हणजे बोलायला येत नाही, ऐकायला येत नाही. मी माझा नवरा आणि माझं मुलगा राहतोय. आम्हाला इथं कुणाचाच आधार नाही. म्हणा आता आम्हाला सरकारला एवढीच विनंती आहे की मला ह्यातनं न्याय द्या, एवढीच मागणी आहे माझी. कारण म्हणतं तर आम्हाला कोणाच आधार नाही आहे. मग तुमच्याकडं मी भीक मागतो.
सरकारकडे तुम्ही आधार मागताय आणि ज्यांनी ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे.
आमचं काल आम्ही तिथं जाऊन पण हँडिकॅप्ट असून आमचं काहीच तिथं आम्हाला हेच केलं नाहीत, आमचे दाद दिली नाही तिथं.
दाद दिलेले.
आम्ही पाच वाजेपर्यंत बसून आलोय तिथं. आमच्याच माणसाला मारून आम्हालाच आणि हे करायला दाबायला बघायलेत, येऊन मागे घ्या म्हणून सांगायलेत आम्हाला तक्रार.
त्यासोबत आहे दिगंबर देसाई, हा मूक आणि बधीर युवक आहे आणि कोण बोललेलं ह्याला ऐकू येत नाही किंवा ह्याला उत्तर देता येत नाही. हा झाडाचा पाला, ह्यांच्या झाडाचा पाला दुसऱ्यांच्या पडड्यामध्ये पडतोय नको म्हणून फांदी तोडायला गेला असता त्याच्यावर पाच जणांनी हल्ला करून दुखापत झालेला आहे. हे बघा इकडं त्याला नरडं दाबण्याचा प्रयत्न केल्यानंतर जे वळ उठलेत, अमानुषप्रमाणे ह्याला मारण्यात आलेलं आहे. हे बघा इकडं बघा कशा पद्धतीनं त्याला मारलेत.
हे दाबा, हे बघा इथं जास्त आहे काढा
एखाद्या मुकबधीरला अशा एखाद्या जनावराला मारल्याप्रमाणे या तरुणाला मारलेत.
चालतं की वाईटले.
त्यांना कशी काय दयामाया आली नसेल. हां कसे हां कसं कसं पाडले तुम्हाला, कसं पाडले कसं पाडले असं पाडून असं पाडून तुम्हाला मारणार. हां, पाय वगैरे तोड, पायाला मारले,
हम्म त्या पायाला तर जखम.
गळा दाबले. हां हां श्वास कोंडला होता तुमचा? ब हां श्वास घ्यायला येत नव्हता. छातीवर मारले का त्यांनी? छातीवर पण मारले. हां, दोघं आणि तिघं पाच जण होते. हां, वडत घेऊन गेले तुम्हाला, डब पाडले खाली घेऊन जाऊन. अरे पायानं मारले. आणि अंगावरचे कपडेसुद्धा पाडले. हे बघा त्यांच्या अंगावरचं बनेन छिद्र छिद्र झालेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं मारहाण केलेलं आहे, ओढून ताडून मारलेलं आहे. आता त्यांच्या फॅमिलीची परिस्थिती बघितलं तर एवढे भयभीत झाले त्यांनी, घर सोडून जाऊ काय असं परिस्थिती त्यांची झालेली आहे. अशा त्यांना दिलासा पोलीस डिपार्टमेंटनं दिलंच पाहिजे आणि गरजेचं आहे. महेशराव, आता हे तुमचे भाऊ आणि तुमच्या भावांचे बायको दोघंच राहतात, तर तुम्हाला काय वाटते कशा पद्धतीने काय?
हो. अ, काय वाटतंय म्हणजे त्याला एक तरी सांगायचं म्हटलं तर त्याला बोलायला येत नाही आणि ऐकायलाही येत नाही. आणि तो आणि त्याची मिसेस आणि असलेला एक लहान चार वर्षाचा मुलगा आहे आणि ते इथं आमच्या घरी राहतात. आमच्या घरी इथंच गावामध्ये राहून आमच्या आजूबाजूला जे आमचे भावबंदकीचेच आहेत, कोण दुसरे नाहीत, भावबंदकीचे असून ते आमच्या भाऊला आणि वहिनीला भाऊ भरपूर म्हणजे भरपूर त्यांना त्रास करायलेत. आणि मी khanapur ला राहायला असून ते मला हे करू शकत नाहीत की मी khanapur ला आहे आणि ते भाऊ आमचा बोलू शकत नाही. बोलू शकल्या नसल्यामुळे त्याला फोन करता येत नसल्यामुळं ज्यावेळी वहिनीनं सांगितली तर आम्हाला समजणार नाही, ते समजू शकत नाही. आणि त्या जर तो भाऊ घरी एकटा राहिला असेल तर त्याला कधी काही करतील हे सांगता येणार नाही, अशी ती लोकं आहेत. आणि ते ती लोकं काही करेल आणि का कधी त्याला संपवतील हे सांगता येणार नाही. आणि ह्या वर्षाच्या मागं पण त्यांनी असंच केलेले की त्यांनी मारायचा असं प्लॅन करून त्यांनी मारले पण एक वेळा. ते संपलं त्या आम्ही पोलीस स्टेशनला त्यावेळेला गाववाल्यांची संमती घेतलो. प पोलीस स्टेशनला जायचं म्हणलं तर तर गाववाल्यांनी म्हटले तसं काय करू नका, आम्ही इथल्या ते त्यांना समजावून आम्ही मिटून टाकूया म्हणून मिटवले त्यांनी. परंतु प एक वर्षानंतर आज म्हणजे कालच्या सात तारीखला त्यांनी परत भाऊला सकाळी साडेआठच्या दरम्यान ब पाच जणांनी मिळून त्याला गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याला संपवणार असं त्यांनी ग्वाही दिलेली त्यांनी त्याच्या मिसेसला. तरीच ते त्या मिसेसनं मोबाईलचा हे घेतल्यामुळं त्यांना सोडून गेलेत. एवढं मी सांगू शकतो की आमच्या भाऊला इथं राहण्यासारखा काहीतरी एक बाजूचा एक हां पाळंबा राहावा आणि तो पोलीस स्टेशनकडनं तो आम्हाला मिळावा असा आमचा निर्णय आहे.
पाठबळ हवा आहे
अभिनंदन करतो. दोन हजार आठला बारावा झाल्यानंतर बारावा तपपूर्ती सोहळा झाला. त्या सोहळ्यामध्ये समाजसेवक म्हणून पुरस्कार मला बहाल करण्यात आला. त्याचा मला स्वार्थ अभिमान आहे आणि आज त्याचा अभिमान म्हणूनच या परिसरात त्या ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये अशी काही घटना घडली असेल, घडली घडत होत्या, इथून पुढे अशी कुठलीही घटना घडणार नाही याच्यासाठी कायद्याचा तंतोतंत अभ्यास करून यांचं जे काही जुनं काय कुठलंही प्रकरण असेल काही असेल तो प्रश्न त्यांचा झाला. पण आज या मुकबधीर कर्णबधीर अशा व्यक्तीला मारबडव करणे एक शिल्लक कारणावरून त्याच्याच जाग्यात येऊन त्याला तुडवणे, मारणे वगैरे हे जे काय प्रकार आहेत हे लांछनास्पद आहेत. ह्या म्हणजे कुठल्या ह्याला थराला म्हणजे काय उपमा द्यावी हे पण मला समजत नाही. आणि याच्यावर ह्यांनी जर एखाद्या वेळेस पोलीस स्टेशनला, नंदगड पोलीस स्टेशन येतं यांना, नंदगड पोलीस स्टेशनला त्यांनी जर फिर्याद द्यायला गेल्यानंतर रीतसर त्यांची फिर्याद नोंद करून ज्यांच्यावर ज्यांनी ह्यांना मारले, तोडले, तुडवले त्यांच्यावर क्रम घेणं हे नंदगड पोलीस स्टेशनचं काम आहे.
काम आहे, बरोबर, योग्य आहे.
आणि एक मला वाटतंय की अशा घटना घडत असताना या घटना वाढत जाऊन, याच्यापूर्वी पण एक वर्षापूर्वी मी इथं आलो होतो, त्यावेळेलाही अशी घटना काहीतरी घडली होती. त्यानंतर आजपर्यंत कधी घडलेली नव्हती. पण कालचा जो काय या प्रकार घडला तो निंदनीय आहे आणि फार म्हणजे त्याची व्याख्याही करता येणार नाही इतक्या खालच्या तळाचा आहे.
प्रकार घडला आहे, निंदनीय आहे,
काय घरात आता त्यांची महिला मंडळी, दोन मुलं आणि त्यांनी असतात, आई पण त्यांची
दुसऱ्या मुलाकडे राहते, khanapur ला राहते,
हां khanapur ला राहते. आणि अशा सगळ्या समस्या असताना साईडला जागा बिगा भरपूर असताना एखाद्या झाडाच्या फांदीची पाला पडला आणि त्याच्यावर वाद होतो आणि त्या वादाचं पर्यावसन एखाद्या मारामारीत होतं आणि जीवे मारण्याची धमकी दिली जाते, याच्या इतकं दुर्दैव अन्य कुठलं नाही आहे.
पाला पाला पाचोळा पडलाय म्हणून
आणि साहित्य संमेलन या ज्या एरियामध्ये भरलं जातं तिथं साहित्यिक येऊन समाजसेवेचं व्रत समजवलं जातं, देव देश धर्माचं रक्षण करण्याचे उपदेश केले जातात आणि अशा ठिकाणी जर अशा घटना घडत असतील तर लज्जास्पद आहे.
केले जातात, अशा लज्जास्पद आहे.
आणि साहित्य संमेलनाचे पुढाकार घेणारे जे काही आमचे नेते मंडळी वगैरे असतील त्यांनीसुद्धा असला हा आपल्या एरियामध्ये परिसरामध्ये अशी घटना घडू नये याची दक्षता घेण्यासाठी एखाद्या वेळेस या कुटुंबाची येऊन चौकशी करणं, यांना योग्य तो न्याय देणं ही त्यांची जबाबदारी आहे असं मला वाटतं. आणि त्यांच्याकडून जर नाही झालं तरी पोलिसांनी रीतसर कंप्लेंट नोंद करून त्यांच्या चेहऱ्यावर झालेले जे दुखापती आहेत त्याचं इन्स्पेक्शन करून सरकारी हॉस्पिटलमधनं त्याला तसं सर्टिफिकेट देऊन त्याची पुढची कारवाई योग्य ती करायला पाहिजे आणि तरच त्या पोलीस स्टेशनचं आम्ही अभिनंदन करू शकतो. अन्यथा आम्ही यांनी जर दखल घेतली नाही, पोलीस स्टेशन या नंदगड पोलीस स्टेशननी दन दखल घेतली नाही, पी एस आय किंवा सी पी आय किंवा कोणी असतील त्यांनी जर घेतली नाही तर आम्ही कायद्याच्या चौकटीत वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत या कुटुंबाला घेऊन भेटून त्यांना इथून पुढे असा कुठल्याही पद्धतीचा अपायकारक हे होऊ नये आणि त्यासाठी आम्ही चौकीदार संघ khanapur taluka कटिबद्ध आहे, कार्यरत राहणार आणि न्याय मिळेपर्यंत त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत ही आम्ही आज ग्वाही देतो.
वरिष्ठ अधिकाऱ्यांना दाखल कटिबद्ध असणार आहे, त्यांच्या पाठीशी ग्वाही देतो. धन्यवाद. आता चौकीदार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष महेश तोरगड आमच्यासोबत आहेत. महेश, तुम्ही ही जी घटना घडली आहे याबद्दल काय खंत व्यक्त करता का?
असं ही दुर्दैवी घटना आहे, कारण एक मुका आणि बधीर ज्याला ऐकायला येत नाही, ज्याला बोलता येत नाही, त्या माणसाकडं बघितल्यानंतर सुद्धा किवळ येते.
अशा माणसावर आणा माणुसकीला बाजूला टाकून माणुसकी आहे की नाही याची हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्याच्यावर बेदम मारणे, आस्ती प्रॉपर्टी पाला पाचोळा काय झाला असेल काय असेल ते तुम्ही चार लोकात बोलवून घेऊन काय असेल ते मिटिंग मचरा करून तुमचं ते निवडायला पाहिजे होतं. असं असताना त्याला बेदम काल मारलं म्हणून आम्हाला समजलं. त्यामुळे आज आम्ही चौकीदार संघटनेच्या थ्रू इथं आलेलो आहे. त्यांना पाहिल्यानंतर त्याच्या अंगावरचे जे हे जखमा पाहिल्या त्यावेळेला आमच्या अंगाला काटा आला, कसं काय असं झालं असेल म्हणून.
खूण आहे खुणाचं
त्यासाठी आता आम्ही ह्याची सगळी शहानिशा करून वकिलांचा पण सल्ला घेऊन कायदेशीर त्यांना कसा न्याय मिळवून देता येईल त्यासाठी आम्ही कटिबद्ध राहून त्यांना न्याय मिळवून देईपर्यंत त्यांच्या पाठीशी राहणार.
धन्यवाद. मूक बधीर म्हणून ग्रामपंचायतनं सर्टिफिकेट त्यांना ग्रामपंचायतमध्ये काम पण दिलं. याचा अर्थ हा मूक बधीर आहे, त्याला ऐक ऐकू येत नाही, बोलता सुद्धा येत नाही. अशा व्यक्तीला समजावून सांगण्यापेक्षा मारहाण करणं हे कितपत चांगलं. आणि क्षुल्लक कारण, फक्त पाला पाचोळा पडला किंवा मला जायला रस्ता नाही, अशा क्षुल्लक क्षुल्लक कारणावरनं मारबडव करणं आणि त्याच्या गळा दाबण्यापर्यंत त्याच्या त्याच्या खुणा ज्या बघितल्या आम्ही शरीरावर, तर खरोखर त्याला बेदम मार झाले असं वाटतंय. तर अशा ग्रामीण भागामध्ये अशी क्रूर लोकंसुद्धा राहतात, हे लाजास्पद आहे. तर अशा लोकांना अक्कल घडवणं पोलीस खात्याचं काम आहे आणि ह्या मूकबधीर माणसाला न्याय देणं त्यांचं कर्तव्य आहे.